तर बघा, सद्गुरूंनी सांगितलं की देवाचं स्मरण करणं ही सामान्य गोष्ट नाही. कोणीही उठावं आणि स्मरण करावं इतकं ते सोपं नाही. देवाचं स्मरण होण्यासाठी ज्ञान पाहिजे, ज्ञान होण्यासाठी सद्गुरू पाहिजे, सद्गुरू मिळवण्यासाठी आपलं भाग्य पाहिजे आणि आपलं भाग्य मिळवण्यासाठी मात्र आपलं पूर्वजन्माचं पुण्य पाहिजे आणि पुण्य मिळवण्यासाठी आपण काहीतरी सत् सत्कर्म मात्र केलाच पाहिजे. अशा सत्कर्माची जोड जेव्हा आपण करतो तेव्हा सर्व चांगल्या गोष्टींची जोड होते. म्हणून सद्गुरू सांगतात, सत्कर्म ही सर्वात श्रेष्ठ उपासना आहे. पण त्याआधीच आधी संतांची भेट होणे कठीण आहे, पण त्याची भेट झाली तरी त्यांच्यावर विश्वास ठेवून बसणे ही मात्र त्याहून कठीण आहे. कारण आजच्या कलियुगात, आजच्या काळामध्ये कोणीही कोणावरही सहजासहजी विश्वास मात्र ठेवत नाही. म्हणून नामाचे साधन विशेष आहे. आपल्या हृदयात अखंड नामाची ज्योत तेवत राहावी, तेजस्वी व्हावी म्हणून संत तुमच्या भेटीला धावतच येतील आणि तुमचे काम मात्र ते नक्कीच करून देतील. पण यासाठी सुद्धा तुम्हाला त्यांच्यावर तुमचं अदृश्य असणारा विश्वास, तुम्ही ठेवणारा विश्वास हा तुमचा प्रबळ असायला हवा. तुम्ही म्हणताना म्हटलं पाहिजे का हो, माझ्यासाठी जे योग्य आहे तेच माझे सद्गुरू करतील किंवा तेच माझे गुरु करतील. तर बघा, हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळी सुंदर अशी इथे देवपूजा वगैरे झाली आणि तुम्ही बघितलं सुंदर सुंदर देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतर लगेचच स्वयंपाकाला लागली. आज होता चंडीयाग. चंडीयाग म्हणजे दत्त दत्त म्हणजे दत्त जयंती सप्ताहामधील सर्वच याग जे आहे ते खूप जास्त महत्त्वाची भूमिका असते आणि आपल्यासाठी ते तितकेच महत्त्वाचे सुद्धा असतात. कारण न कळत कळत न कळत बऱ्याच अशा पापातून आपल्याकडनं दिवसभरात बरेच पापे केले जातात आणि पुन्हा आपण कळत न कळत त्याच्यातून खूप साऱ्या सेवा करत असतो आणि यागातून आपल्याला छान असं पुण्य प्राप्त करून घेण्याची मात्र ही सात दिवस आपल्या गुरूंनी दिलेली एक छान अशी अनमोल भेट आहे, अनमोल संधी आहे. आणि या संधीचं सोनं प्रत्येकाला करता आलं पाहिजे. ज्याने या संधीचं सोनं केलं त्याचं आयुष्य मात्र खूप जास्त वेगळं आणि सुंदर होणार आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जेव्हा गुरु येतात ना, ज्यांना गुरु भेटले ना त्यांचं आयुष्य त्यांना मागे फिरून पाहायची कधी गरज पडत नाही. मात्र त्यांनी आयुष्यभर पुढेच चालावं आणि गुरु सर्व काही बघतील. फक्त आपली गुरुवर असणारी श्रद्धा आणि आपली जी काही सेवा आहे ती नित्य नियमाने करत राहावी. तर बघा, इथे सुंदर अशी देवपूजा वगैरे झाली. सकाळी सकाळी पोळ्या वगैरे बनवून घेतल्या, कारण कणिक ऑलरेडी मळलेली असते. आणि लगेचच इथे मी तुरीचे दाणे होते ना ते थोडेसे भाजून घेतलेले होते. ही रेसिपी तुम्ही ट्राय केली आहे का? तुम्ही जर ट्राय केली असेल किंवा अशाच पद्धतीने करता का, मला मला सुद्धा तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. तर आमच्याकडे ही रेसिपी केली जाते. तर एक नवीन पद्धतीची भाजी होती. आमच्याकडे जेव्हा तुरीचे दाणे येतात ना मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये, तेव्हा अशा पद्धतीने आम्ही तुरीची दाण्यांची भाजी बनवत असतो. तर यांना ना आपण वाटेल दाणे असं म्हटलं जातं आमच्या भागामध्ये. तरी यांना मी काय केलं, थोडंसं रोस्ट करून घेतलं. जे काही तुरीचे दाणे होते माझ्याकडे थोडेसे उरलेले, त्यांना थोडंसं असं हलकं फुलकं भाजून घेतलं आणि आता मिक्सरमध्ये फक्त एक हिच्यावर फिरवणार आहे, म्हणजे अगदी थोडंसं एक मिनिटापेक्षाही कमी, फक्त दोन मिनिट म्हणजे एक मिनिटापेक्षाही कमी फक्त बटन फिरवायचं आणि पुन्हा बटन कमी करायचं आणि अशा पद्धतीने जाडसर त्याला वाटून घ्यायची ती दाणे. आणि या चंडियाग होता म्हणून चंडियागासाठी सुद्धा मी छान अशी हिरव्या कलरची साडी घातली होती. तुम्ही जर आपला आपल्या चॅनलवरचा जर लक्ष्मीपूजनचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल का ही साडी मी लक्ष्मीपूजनसाठी घेतलेली होती. ॲक्च्युली ही साडी मी लक्ष्मीपूजनसाठी सुद्धा घेतली होती आणि आज विचार करून घेतली होती की जेव्हा आता सप्ताहामध्ये चंडियाग असेल तेव्हा मी तिला घालणार आहे, कारण माझ्याकडे हिरवा कलरच नव्हता, बाकी सर्व काही कलर माझ्याकडे होते, म्हणून छान अशी हिरवी साडी घातली. आणि अगदी व्यव आता सध्या तरी छान अशा व्यवस्थित साडी नेसता सुद्धा येत आहे, कारण आपण जेव्हा कंटिन्यू व्यवस्थित नेसत असतो ना, आता डेलीचं रुटीन झालेलं आहे, पाच सहा दिवस झाले म्हणून व्यवस्थित नेसता नेसता आली आणि छान दिसत होती आणि मला सुद्धा आवडली होती घेताना आणि अंगावर सुद्धा छान वाटते. तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगदी एक बटनवर फिरवलं आणि लगेचच जाडसर त्याला वाटून घेतले, लगेच प्लेटमध्ये काढले. दोन तीन मिरच्या, शेंगदाणे आणि थोडंसं जिरं आणि कोथिंबीर याची पेस्ट केली होती ना, म्हणजे मसाला बनवलेला होता ना, तो सुद्धा आता तेलामध्ये छान असा फ्राय करून घेणार आहे. व्यवस्थित असा मसाला तेलामध्ये टाकून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पुन्हा जे काही दाणे वगैरे आहे ना ते सुद्धा टाकून घ्यायची, कारण मसाल्यामध्ये दाणे टाकले ना, कारण ऑलरेडी दाणे छान असे रोस्ट झालेले आहेत, थोडेसे भाजले गेलेले आहेत, म्हणून त्यांना काही मसाल्यामध्ये आधी टाकायची गरज नव्हती, कारण ते फुटून बाहेर येतील आणि सर्व उडतं मग घरामध्ये सुद्धा. म्हणून लगेचच मी मसाल्यामध्ये दाणे वगैरे सुद्धा टाकून दिलेले होते आणि थोडंसं गरम पाणी टाकलं आणि छान अशी इथे भाजी माझी तयार झालेली होती, जी की तुम्हाला लास्टमध्ये दाखवेल. आणि ही वाटेल दाणे तुम्ही जर आजपर्यंत केली नसेल ना तर नक्की करून बघा, इतकी छान आहे ना आणि तितकी स खायला सुद्धा टेस्ट लागते, बनवायला सुद्धा इझी आहे. एवढी काही रेसिपी सुद्धा असं नाही आहे का मला जमणार नाही की तुम्हाला जमणार नाही. मी सुद्धा फर्स्ट टाइम केलेली होती, पण याआधी सुद्धा मी घरी खाल्लेली आहे. आमच्याकडे बऱ्याच वेळा या भाज्या होत असतात आणि या तुरीच्या दाण्यांचा सीझन आहे, त्याच्यामुळे गावाकडे तर ह्या भाज्या कंटिन्यू होत असतात. तुरीचे दाणे वांगे, नॉर्मल तुरीचे दाणे किंवा वाटेल दाणे, ह्या भाज्या डेलीच्या ह्याच्यामध्ये आता सध्या तरी चालूच आहे. तर बघा थोडंसं पाणी टाकायचं, अजून थोडासा मसाला छान झाला आणि पुन्हा जे जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला पाणी आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी टाकायचं. नंतर त्यावर मीठ टाकायचं आणि मीठ टाकून झाल्याच्यानंतर अगदी दहा मिनिटाच्या आत किंवा पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं, कारण ऑलरेडी दाणे खूप मऊ असतात म्हणून जास्त काही शिजू द्यायची गरज नसते आणि जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तुम्हाला हवी तशी क्वांटिटीमध्ये पाणी टाकून तुम्ही तिला ठेवू शकता. इथे भाजी जोपर्यंत होत होती ना तोपर्यंत मी ऑलरेडी चहासुद्धा साईड बाय साईड ठेवून घेतलेला होता, म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं आलं, थोडंसं अद्रक होतं, त्याला छान असं किसून घेतलं, कारण सकाळी सकाळी एवढ्या थंडीमध्ये ना छान आल्याचा चहा घेऊन गेलो ना का दुपारी दोनपर्यंत येतो आम्ही घरी, तोपर्यंत छान असं फ्रेश वाटतं. आणि चहा जर नाही घेतला ना तर अस्वस्थ सारखं वाटतं, काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, कारण आपल्याला ती सवय झालेली असते ना चहा घेण्याची.
म्हणून अशा पद्धतीने चहा वगैरे घेतला, साईड बाय साईड दूधसुद्धा तापवणं झालं होतं आणि आता हे शेवटचं काम होतं, कारण पुन्हा लगेच निघायचं होतं, कारण आठ वाजण्यातच आलेले होते. कितीही घाई केली तरी कामं इतके असतात ना, सकाळी सुद्धा आवरायची, कारण दुपारसाठी काही कामं शिल्लक ठेवायची नसतात. फक्त भांडी वगैरे राहिली तेवढी ठेवतो, कारण दुपारसाठी काही उपयोग नसतो ठेवून, कारण पुन्हा यागाच्या सेवेला किंवा पुन्हा जे काही पाठ होतात त्याला जायचं असते. तर बघा, मी सुद्धा इथे छान असा चहा घेतला गरमागरम आणि लगेच स्वेटर घातलं, तयार झाले आणि आता केंद्रात गेले. केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितलं का आज चंडीयाग होता. चंडीयाग असल्यामुळे आधी दुर्गा सप्तशतीचे पाठ झाले, त्याच्यानंतर आपलं गुरुचरित्र वाचनाला सुरुवात होणार होती. कारण चंडीयाग असल्यामुळे आधी दुर्गा सप्तशती दुर्गा सप्तशतीचे पाठ त्यांनी घेतलेले होते, नंतर गुरुचरित्र आणि पुन्हा मग साडेदहाची आरती झाल्याच्या नंतर दुर्गा सप्तशती होणार होती. तर बघा, सर्वसामान्य मनुष्य मनुष्याने ईश्वर प्राप्त पोहोचण्यासाठी कशा प्रकारे आचरण ठेवायचे हवे असेल याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्र या माध्यमातून केले असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्र हा आपला पाचवा वेद आहे. त्याच्यानंतर गुरुचरित्र वाचन झालं आणि थोडासा ब्रेक होता. मग ब्रेकमध्ये आम्ही घरी नाही आलो आणि तिथल्या ज्या काही सेवा होत्या त्याच करून घेतल्या. सेवा म्हणजेच काय, तर म्हटलं चला आता औदुंबर प्रदक्षिणा सुद्धा करूया. आणि बघा, औदुंबर प्रदक्षिणा केल्याचे काय काय फायदे होतात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवीरा विना मौतरायाची. बघा, नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास मात्र आपला सुखकर होतो. औदुंबर वृक्षावर औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. बाहेरील बाधा, अदय विकार यावर रामबाण उपाय म्हणजे श्री औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्री मुखातून आलेले श्री जी जडलेली अशक्य ही कामे आहेत ना, ती औदुंबर प्रदक्षिणेने मात्र सिद्ध होतात. संकल्प करून मन श्रद्धेने औदुंबराची सेवा करावी. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी बारा मिनिटे करावी, जेणेकरून तुम्हाला काहीही त्रास किंवा प्रॉब्लेम येणार नाही. त्याचप्रमाणे साडेदहाची आरती झाली आणि आज होता चंडीयाग. बघा, चंडीयागाला किती गर्दी आहे. चंडीयागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब, सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्र करून करणी बाधा नाहीशी होते. म्हणून आपण चंडीयागाच्या सेवेमध्ये जास्तीत जास्त सहभागी सहभागी होत असतो. आपल्या कुलदेवतेची सेवा होते, आशीर्वाद प्राप्त होतो आणि जे की प्रत्येक महिला पुरुषांसाठी महत्त्वाचं आहे. म्हणून आई भगवतीचा आपण जय जयकार करत असतो. दुर्गा सप्तशती पाठाचं हवनयुक्त पारायण होतं. पुन्हा भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.